नगरमध्ये धडक कारवाई, ACB चा सापळा, पोलीस फौजदाराला लाच घेताना रंगेहात पकडलं, दीड लाखांची लाच स्वीकारताना जाळ्यात. अहिल्यानगरात ACBची यशस्वी कारवाई, लाच मागणाऱ्यांना ACBने केलं ताब्यात. नगरातील मोठी कारवाई. अहिल्यानगर शहरात मोठी धडक कारवाई. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक युनिटने यशस्वी सापळा रचत तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या खाजगी इसम आणि कोतवाली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक फौजदाराला रंगेहात पकडला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तक्रारदारास गांजा प्रकरणात आरोपी न करता साक्षीदार करण्यासाठी पाच लाखांची मागणी करण्यात आली होती. मात्र तडजोडीअंती दीड लाखांवर व्यवहार ठरवला गेला. ही रक्कम स्वीकारताना आरोपींना जाळ्यात पकडण्यात आले. या धडक कारवाईमुळे पोलीस वर्तुळात खळबळ उडाली असून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.